मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि आपणा सर्वांचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल प्रगत शेतकरीमध्ये, फेसबुक पेज प्रफुल्ल कापसेमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुप तूर सावी एकशे अकरा महाराष्ट्रामध्ये. मंडळी, आज गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. सर्वांना जय गजानन. मंडळी, सध्या यावर्षी जर आपण पाहतो म्हटलं तर बऱ्याच शेतकरी बांधवांचे जे मला फोन येत आहे किंवा जे काही एकंदरीत शेतीचं चित्र निर्माण झालेलं आहे त्या मध्ये जसं सोयाबीनची पिकी बरोबर झाली नाही, त्याला भाव बरोबर भेटले नाही, कपाशीचं सुद्धा उत्पादन कमी आलं, त्याला सुद्धा भाव बरोबर मिळाले नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पाहतो म्हटलं तर तूर या पिकानं कुठंतरी आपल्याला हिंमत दिलेली आहे, कुठंतरी तुरीचे चार पैसे आपल्याला झालेले आहे. कारण तूर पिकामागे होणारा खर्च आणि त्यानंतर जर पाहतो म्हटलं तर त्याचं मिळालेलं उत्पादन याचं आणि भाव जर पाहतो म्हटलं तर कुठंतरी आपल्याला दिलासा जो आहे तो तो या तूर पिकाने दिलेला आहे. आणि जे काही संपूर्ण महाराष्ट्रामधून मला शेतकऱ्यांचे फोन येत राहते तर बऱ्याच शेतकरी यावर्षी तूर पिकाकडे जास्त प्रमाणात वळलेले आपल्याला दिसत आहे, वळताना दिसत आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता त्याच्यामध्ये आंतरपीक पण नाही, नुसतं तुरी नुसतं तूरच आपण माडं लावायची. आणि मंडळी, या सर्व याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर तूर पीक लागवड करताना जे काही काळजी आपल्याला घ्यावी लागते तर ज्या बरेच शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारले होते तर त्या प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देत आहे. आपण बघू आज तूर पिकाच्या सुरुवातीची अवस्था जी आहे ते बेड करणे आणि बेडवरच आपण लक्ष केंद्रित करून त्याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण बेडची घेऊ. मंडळी, ह्या बेडचा जन्म कुठून झाला ते तुम्हाला माहीत असेलच, कारण ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त पाऊस झाल्यानंतर तूर हे जळते, कारण तूर हे जे पीक आहे ते अतिशय नाजूक आहे, जास्त पाणी त्याला सहन होत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा जास्त पाऊस होतो तेव्हा लहान अवस्थेमध्ये तुरीचं पीक हे जळते, वाळते. म्हणून शेतकरी बांधवांनी त्याच्यातून एक उपाय पर्याय काढून तूर पीक जळलं नाही पाहिजे म्हणून त्याच्यासाठी बेड तयार केल्या जाते ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड केल्यानंतर त्याच्यावर जे बी लावतो आणि बी लागवड केल्यानंतर जास्त पाऊस झाला तर ते शेताच्या बाहेर निघून जाते आणि तुरी पीक हे वाळत नाही, जळत नाही, मरत नाही. तर मंडळी, आता आपण बघू बेड हे कोणत्या दिशेने करायचे. तुरीचं पीक हे आपल्याला लागवड करताना दिशा ही अतिशय महत्त्वाची आहे. तुरीची लागवड करताना आपल्याला उत्तर दक्षिण हे अंतर निवडायचं आहे, म्हणजे मोठं अंतर जे आहे किंवा पेरणी जी आहे तुरीची ते आपल्याला उत्तर दक्षिण या अंतरात करायचे आहे. आणि त्याला कारण म्हणजे मी बऱ्याच याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुरीला शवरा लागायला सुरुवात होते त्यावेळेस सूर्य जो आहे तो आग्नेय दिशेकडून त्यावेळेस दक्षिणायन चालू असते, आग्नेय दिशेकडून सूर्य उगवतो आणि इकडे नैऋत्य दिशेकडे सूर्य मावळतो. जर आपण उत्तर दक्षिण त्याची लागवड केली, पेरणी केली तर दोन्ही साईडनं सूर्यप्रकाश मिळतो आणि पीक चांगलं येते. आणि जर का आपण पूर्व पश्चिम लागवड केली तर त्यामध्ये काय होते की अशी जर समजा पूर्व पश्चिम आपण लागवड केलेली आहे तर सूर्य इकडून असा निघतो तर एक साईड इकडूनच सूर्यप्रकाश जास्त मिळतो, जाताना इकडून मिळतो. आणि ही जी बाजू आहे इकडली, या बाजू हे पंचवीस ते तीस टक्के जे झाड आहे, तुरीचा जो फुटवा आहे, फांद्या आहे, त्या सावलीमध्ये राहते, त्याच्यामुळे उत्पादन कमी येते. आणि जर आपण अशी उत्तर दक्षिण लागवड केली तर यामध्ये काय होते की सूर्य निघाल्यानंतर इकडूनही सूर्यप्रकाश मिळतो आणि जाताना इकडूनही सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे दोन्ही साईड बाजूला सूर्यप्रकाश लागल्यामुळे तुरीचं झाड चांगलं डेव्हलप होते आणि उत्पादन हे नक्की जास्त होते. परंतु त्याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट अशी आहे की काही शेतकऱ्यांची शेती जी आहे ते लांबीला पूर्व पश्चिम जास्त असते किंवा त्यांचा उतार हा पूर्व पश्चिम जास्त असतो. तर शक्य होत असेल तर हा एक प्रयत्न आणि प्रयोग करा. जर शक्य होत नसेल किंवा काही शेतकऱ्यांचं पाणी देण्याची जी पद्धत आहे, उतार आहे शेतीचा, तो पूर्व पश्चिम राहते, तर त्यामुळे पूर्व पश्चिम करा. पण ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये शक्य होते त्यांनी उत्तर दक्षिण या दिशेची निवड करून आपण बेड करायचे आहे आणि तुरीची लागवड करायची आहे. मंडळी, बेड करताना आपल्या जमिनीची ज्या शेतकऱ्यांना सलग तूर लावायची आहे त्यांनी मला असं वाटते सात फूट अंतरामध्ये किंवा आठ फूट अंतरामध्ये तुरीची लागवड करायची आहे, कारण झाडं हे जास्त बसतात. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटते की बा आपल्या शेतात तर दहा फुटात तूर हे अंतर पूर्ण मिळल्या जाते, तर मग अजून तुरीचं अंतर आपण वाढवायचं का? पण म्हणजे तसं करू नका. जेवढं जास्त आपण अंतर घेऊ तेवढं आपलं तुरीच्या झाडाची संख्या हे कमी होणार आहे आणि निसर्ग आपल्या हातचा नाही आहे, त्याच्यामुळे उत्पादन उत्पादनामध्ये आपल्याला मार बसू शकते. म्हणून ह्या दोन्ही गोष्टीची सांगड घालून झाडाची संख्याही राहिली पाहिजे बरोबर, आणि त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये पिकाला हवासुद्धा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश चांगला मिळाला पाहिजे. म्हणून मला असं वाटते की माडतूर असेल तर सात फूट किंवा आठ फूट या अंतरामध्ये सिंगल तासाची तुरीची लागवड करा, किंवा ज्या शेतकऱ्यांना जोडवड लागवड करायची असेल तर साडेतीन फुटाचे बेड करून किंवा चार फुटाचे बेड करून दोन तास लावा आणि एक तास रिकामं सोडून द्या. अशा पद्धतीनं ते तुम्ही तुरीची लागवड करू शकता. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना तूर हे आंतरपीक सोयाबीनमध्ये घ्यायचं आहे तर सोयाबीनमध्ये अना अंदाजे पाच तास, सहा तास किंवा सात तास आपले सोयाबीनचे राहते, सव्वा फूट दीड फुटाचं ते अंतर राहते. आणि याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर कुठंतरी नऊ दहा फुटाच्या अंतरामध्ये आपल्याला ते तुरीचं तास आपलं येते. तर त्या पद्धतीने आपल्याला बेड करायचं आहे. तर आपण आता बघू बेड करताना कोणती काळजी घ्यायची. मंडळी, बेड करतानाची जी वेळ आहे ती वेळ आपल्याला एप्रिलचा शेवटचा हप्ता किंवा मेचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता याची निवड करायची आहे. कारण पीक लागवड करण्याच्या कमीत कमी वीस पंचवीस दिवस अगोदर, एक एक महिना अगोदर, दीड महिना अगोदर, दोन महिने अगोदर आपण बेड करू शकतो. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी त्या पद्धतीने आपल्याला वेळेची निवड करून बेड करायची आहे. आता जसं सध्या जर पाहतो म्हटलं काही काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, ज्यांची नांगरणी झालेली असेल, पंजा मारल्या असेल शेतामध्ये, त्यांचे ढेकळं मुरलेले असेल, त्यांनी लवकरात लवकर बेड आता करायला सुरुवात करा. कारण आता जर आपण बेड केले, समजून चला आज पंधरा तारीख आहे, पंधरा मे, आणि पंधरा जूनला जर आपण लागवड करतो म्हटलं तर एक महिन्याचा काळ आपल्याला मिळून जाते. आणि त्या काळामध्ये बेडची उंची बेड करताना जर एवढी राहिली तर वातावरणाने हळूहळू त्याचं कमी होत होत एवढी ते उंची येऊन जाते, म्हणजे बेड हे मजबूत होतात, एकजीव होतात. आणि त्या बेडवर दोन तीन पाणी चांगले झाले की त्याच्यावर लागवड करायची आहे. तर म्हणून आता बेड करायला वेळ करू नका, त्यासाठीच मी व्हिडिओ आहे इथून काढत आहे. तर लवकरात लवकर बेड करा ज्यांना शक्य होत असेल त्यांनी. आणि आता बेड करताना बेड हे दोन प्रकारचे यंत्र असते, म्हणजे एक जे आपण आता इथे पाहत आहात हे रुंद सरीवरंबा पद्धत आहे. यामध्ये जर पाहतो म्हटलं तर आता या शेतकऱ्यांना इथे माडी तूर लावायची आहे, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की हे बेड रुंद आहे आणि नाली छोटी आहे, पुन्हा हे बेड रुंद आहे आणि याच्यासाठी हे रुंद सरी केलेली आहे. हे इथे बघा रुंद सरी आहे, इथं रुंद सरी आहे, म्हणजे जे काही झाड आपण लागवड करतो तर त्याला आजूबाजूची जागा हे चांगली मिळते आणि त्यामुळे झाड हे चांगलं सशक्त राहते. बरेचदा काय होतं की अरुंद सरी राहते, म्हणजे हा भाग असा जसा आता हा एक बेड आहे तर रुंद एवढी जागा ही दिसते आहे, तर एवढी न राहता एकदम कमी राहते, असा स्लोप निमुळता राहतो आणि नाली मोठी राहते. नाली मोठी करून आपल्याला काय करायचं आहे, शेताच्या बाहेर पाणी जाण्यासाठी नाली हे एवढी जरी राहिली दीड एक दीड फुटाची दोन फुटाची तरी चालते आपल्याला. बेडची रुंदी हे दीड फूट ते दोन फूट आपल्याला असायलाच पाहिजे, नाहीतर जर लहान बेड झाले असे छोट्या आकाराचे नाली मोठ्या झाल्या तर काय होते, जास्त पाऊस झाला तर बेड सुद्धा आपले फुटतात. म्हणून बेड करताना ही काळजी घ्या, रुंद बेड झाले पाहिजे, म्हणजे कमीत कमी दीड ते दोन फुटाची रुंदी जी आहे ते एवढी बेडची असली पाहिजे, जे आपल्याला इथं दिसत आहे. तर मंडळी बेड हे दोन प्रकारचे केले जाते ट्रॅक्टरने. एक म्हणजे रेझरच्या साहाय्याने, जे आपल्याला इथे आता हे दिसत आहे, हा एक इथे फाळ आहे, हा इथं दुसरा फाळ आहे, आणि हे फाळ जेव्हा असे चालतात तर त्यावेळेस काय होते की दोन्ही साईडनं अशी नाली पडते आणि मधामध्ये बेड पडते, ज्याच्यामुळे रुंद सरी वरंबा तयार होतो. आणि ज्या शेतकऱ्यांना माडी लागवड करायची आहे त्यांच्यासाठी ही पद्धत चांगली आहे. आता हे जे तुम्हाला सांगितलेले आहे हे बघा इथे आपल्याला दिसते आहे की हे हा फाळ इकडून गेलेला आहे, त्याला रेझर म्हणतो आपण, आणि हा इकडून एक फाळ गेलेला आहे. आणि याच्या मधामध्ये जर पाहतो म्हणलं तर हा जवळजवळ दोन अडीच फुटाचा बेड या ठिकाणी पडलेला, अतिशय मजबूत बेड या ठिकाणी झालेला आहे. आणि हे आपल्याला माडं जर तुरीची लागवड करायची असेल त्याच्यासाठी हे खूप चांगलं आहे, किंवा जे शेतकरी कपाशी लावतात बेडवर त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. आता दुसरी जर गोष्ट पाहतो म्हटलं मंडळी, काही बेड मेकर जर पाहतो म्हटलं तर असे निमुळते येतात, म्हणजे दोन्ही साईडची माती अशी ओढल्या जाते, म्हणजे हे इथे त्याचंवालं ते पूर्ण जे माती आहे ते अशी एका ठिकाणी अशी माती आणून एक असा बेड बनतो. उदाहरणार्थ जर पाहतो म्हणलं तर ही जी जागा असं वरंब दिसते तर असा हा छोटासा बेड पडतो. तर हे कोणासाठी म्हणजे त्याची सुद्धा उंची आपल्याला कमीत कमी दीड फूट तरी असली पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण सोयाबीन आंतरपीक पेरतो ते बेड मेकरना इकडली तिकडली दोन्ही साईडची माती एका ठिकाणी आपण आणतो आणि त्यानंतर त्याचे बेड बनतात. आणि ते आपल्याला काय होतं की मधातली जी जागा आहे आठ दहा फूट आठ फुटाची वगैरे त्याच्यात ट्रॅक्टरनं सोयाबीन पेरा पेरायला सोपं जाते किंवा बैलजोडीनं सोयाबीन पेरायला सोपं जाते. म्हणून ज्यांना सोयाबीनमध्ये तूर घ्यायची आहे त्यांनी त्या बेड दुसऱ्या बेड मेकरची, ज्याला बेड मेकरच आपण म्हणतो, त्याची निवड करायची. आणि ज्यांना सलग तूर पेरायची आहे त्यांनी ह्या रेझरच्या साहाय्याने बेड करून बेड करायचे. तर बरेचदा काय होतं की बेडवर आपण तुरीची लागवड सुरुवातीलाच करून देतो. पाऊस जर कमी आला तर झाड हे थोडंसं कमी पाण्यानं उगवण होऊन लगेच मरतात. पाणी जर कमी पडला तर आणि पाऊस जर कमी नंतर उघडला तर. म्हणून एक काळजी घ्या, बेडवर लागवड करताना शक्य तितक्या लवकर बेड करा आणि पाऊस दोन तीन पाऊस चांगले आल्यानंतर त्या बेडवर लागवड करा. तुरीमध्ये थोडी लेट जरी तूर लावायला झाली तरी तुम्ही काळजी करू नका. उलट थोडी जेवढी थोडीशी लेट जास्त तूर होईल तेवढी त्याला फुटव्याचं प्रमाण जास्त राहते आणि जेवढी लागवड आपली अगोदर होतील तेवढी ते काडीच नुसती वाढून जाते आणि त्याला वरतं शेवरा जो आहे तो कमी येतो. परंतु एक मला असं वाटते पंधरा वीस जूनपासून तर पंधरा जुलैपर्यंत जर तुरीची लागवड झाली तर ते वाढ व्यवस्थित आटोक्यात राहून त्याला फुटव्याचं प्रमाण हे जास्त राहते. म्हणून बेड मजबूत झाल्याशिवाय, बेड चांगले ओले एकजीव झाल्याशिवाय त्या बेडवर लागवड करू नका. आणि मंडळी हां, एक महत्त्वाचा प्रश्न की बेड आपण समजून त्याला मे महिन्यामध्ये केले, जर त्याच्यामध्ये अकाळाचा जर पाऊस आला आणि त्या अकाळाच्या पावसाने जर शेतामध्ये तण निघाले, जास्त पाऊस जर आला आणि एक दोन पाणी जूनचे मृगाचे आल्यानंतर आपण तिथे लागवड करतो, तर शेतात जर तुम्हाला तण दिसल त्यावेळेस आपण काय करा, हा एक प्रश्न आपल्या मनाला भेडसावतो. तर त्यावेळेस एकच काम करा. मला असं वाटते जी मी माझ्या शेतामध्ये चार वर्षाच्या अगोदर प्रयोग केलेला आहे आणि प्रगत शेतकरी या चॅनलवर एक लाख दोन हजारपेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही प्रगत शेतकरी चॅनलवर जाऊन पाहू शकता, त्याच्या सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर म्हणजे लक्षात घ्या की जर शेतामध्ये आपण बेड केले, त्याच्यावर जर अकाळाचा पाऊस आला, तण झाले, तर त्यावेळेस काय करायचं, बी हे तुरीचं लागवड करून द्यायचं टोकन पद्धतीनं जे आपण लावतो आणि त्याच्या मागे चोवीस तासाच्या आत म्हणजे पेरणीच्या दिवशी किंवा पेरणीच्या दुसऱ्या दिवशी ग्लायसेल किंवा मेरा एकाहत्तर, कारण बी हे जमिनीच्या अंदर राहते, उगवण व्हायची राहते, म्हणून ग्लायसेल किंवा मेरा एकाहत्तर जर आपण ग्लायफोसेट त्या शेतावर मारून घेतला आणि त्याच्यामध्ये ऑक्सिफ्लोरिपेन तुरीसाठी स्पेशली सांगतो, ऑक्सिफ्लोरिपेन म्हणजे जे काही कांद्याचं तणनाशक असते ते जर आपण दहा ते पंधरा मिली टाकलं तर काय होतील की निघालेले तण जे आहे ते ग्लायफोसेटनं मरून जातील आणि ऑक्सिफ्लोरिपेननं हे बीनाशक पण आहे आणि ज्याचा प्रयोग मी माझ्या घरच्या शेतात केला आहे. तर त्याच्यामुळे काय होतील की जवळजवळ वीस पंचवीस दिवसपर्यंत तण हे निघणार नाही. म्हणजे जवळजवळ सव्वा दीडशे रुपयाची ते शंभर मिलीची बॉटल अंदाजे असते आणि त्याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर एक एकरचं आपलं नियंत्रण होऊन जाते बीनाशकाचं. कारण बेडवर आपल्याला तणापासून खूप काळजी घ्यावी लागते ना. तर बरेचदा काय होते की बेडवर तण भरपूर होतात, मग निंदन निंदन करावं लागते किंवा तणनाशक मारताना खूप काळजी घेऊन झाड वाचून तणनाशक मारावं लागते, त्याच्यावरचा मजुरीचा खर्च होतो आणि दिवसेंदिवस हे जे किचकट प्रक्रिया होत चाललेली आहे, शेतीची मजुरीचा जो खर्च वाढत चाललेला आहे, शेतीवरचा खर्च वाढत चाललेला आहे, त्याच्यातून कुठंतरी मार्ग काढत आपल्याला जात आहे. वास्तविक पाहता ऑक्सिफेरिपेनचा लेबल क्लेम तूर या पिकासाठी नाही किंवा सोयाबीन या पिकासाठी नाही, परंतु माझा जो अनुभव आहे जे मी माझ्या घरच्या शेतामध्ये केलेला आहे ते ग्लायफोसेट प्लस मिरा ग्लायफोसेट अधिक ऑक्सिफ्लोरिपेन म्हणजे कांद्याचं तणनाशक हे जर आपण सोयाबीन किंवा तूर पेरणीच्या नंतर चोवीस तासाच्या आत जर आपण मारलं तर तणाचं अतिशय सुंदर नियंत्रण होते. म्हणजे निघालेलं तण यानं चाललं जाते ग्लायफोसेटनं आणि जे काही बी आहे तणाचं जे निघाल्यानंतर आपल्याला खूप त्रास होतो तर ते तणाचं बी निघू देत नाही ऑक्सिफ्लोरिपेन. अशा पद्धतीनं नियंत्रण करायचं आहे. तर मंडळी तुर्तास रजा घेतो. हे झालं बेडविषयी. इथून पुढे आपण वाणाविषयी, पुढच्या तणाविषयी, तणनाशकाविषयी, खताच्या नियोजनाविषयी, त्याच्यानंतर तूर कापणीविषयी, नंतर फवारणीविषयी एक एक छोट्या छोट्या व्हिडिओतून मी हे सगळी माहिती तुम्हापर्यंत पोहोचवत राहील. आपल्या सगळ्यांचं जे प्रेम आहे, जे शेतकऱ्यांचे आज तीनशे चारशे पाचशेपर्यंत फोन मला रोज येत राहतात आणि शेतकऱ्यांसोबत मी दिवसभर चर्चा करत राहतो आणि त्याच ओढीपायी त्याच जिव्हाळ्यापायी आपणा सगळ्यांच्या मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बऱ्याचदा काय होतं की छोट्या छोट्या गोष्टी राहते आणि त्या चुकून जाते, त्याच्यामुळे आपलं मग नंतर नुकसान होते. म्हणून नुकसान होण्याच्या अगोदरच जर आपण काळजी घेतली तर कुठंतरी त्याच्यातून कुठं आनंदच आपल्याला मिळतो आणि चांगल्या गोष्टी घडत जाते. तर मंडळी खूप खूप धन्यवाद, नमस्कार.